म्हसवड नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक येत्या दोन तारखेला होणार असून भारतीय जनता पार्टीकडून त्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. साताऱ्याच्या राजकारणात महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या म्हसवड नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक येत्या दोन तारखेला होणार असून भारतीय जनता पार्टीकडून त्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार पूजा सचिन उर्फ लक्ष्मण विरकर यांच्यासह भाजपाच्या कमळचिन्हावर निवडणूक लढवत असणाऱ्या एकूण वीस उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान त्यांनी म्हसवडच्या शिंगणापूर चौकातून शक्ती प्रदर्शन करत सर्व उमेदवारांसह श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी विरोधकांवर जोरदार निशाणा साधला. तसेच भाजपचे सर्व उमेदवार तरुण तडफदार असून तरुणांच्या हाती नगर परिषद देणार असल्याचे प्रतिपादन देखील केले. यावेळी सोनिया गोरे, अरुण गोरे, मंडलाध्यक्ष प्रशांत गोरड, शिवाजीराव शिंदे, आप्पासाहेब पुकळे, विजय सिन्हा, डॉक्टर वसंत मासाळ, डॉक्टर प्रमोद गावडे, डॉक्टर बाबासाहेब दोलताडे, शंकर विरकर यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, म्हसवडकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोबाईल खाली घ्या, मोबाईल जरा कॅमेरा सुट घेऊ द्या, फोटो घेऊ द्या.
प्रभाग क्रमांक दोन चे उमेदवार आहेत सतीश शिवाजी मासाळ. प्रभाग क्रमांक दोन ब चे उमेदवार आहेत डॉक्टर सविता वसंत मासाळ. प्रभाग क्रमांक तीन अ चे उमेदवार आहेत लखन मारुती लोखंडे. प्रभाग क्रमांक तीन ब चे उमेदवार आहेत दीपाली धनंजय शिंदे. प्रभाग क्रमांक चार अ च्या उमेदवार आहेत माधुरी महेश लोखंडे. प्रभाग क्रमांक चार चे उमेदवार आहेत अखिल मैनुद्दीन काजी. प्रभाग क्रमांक पाच अ चे उमेदवार आहेत पिसे श्रीदेवी निशांत. प्रभाग क्रमांक पाच ब चे उमेदवार आहेत प्रज्योत किरण कलडोने. प्रभाग क्रमांक सहा अ चे उमेदवार आहेत आकाश बाळासाहेब पानसांडे. प्रभाग क्रमांक सहा च्या उमेदवार आहेत स्नेहल युवराज सूर्यवंशी. क्रमांक प्रभाग क्रमांक सात अ च्या उमेदवार आहेत प्रमिला जयंत ढाले. प्रभाग क्रमांक सात ब चे उमेदवार आहेत युवराज दिनकर सूर्यवंशी. प्रभाग क्रमांक आठ आठ अ चे उमेदवार आहेत अरुणा महेश गायकवाड.
प्रभाग क्रमांक आठ ब चे उमेदवार आहेत महावीर गिरजाप्पा विरकर. प्रभाग क्रमांक नऊ अ चे उमेदवार आहेत पूनम नारायण विरकर. प्रभाग क्रमांक नऊ ब चे उमेदवार आहेत बनगर विजय रामचंद्र. प्रभाग क्रमांक दहा अ चे उमेदवार आहेत स्वाती दीपक बनगर. प्रभाग क्रमांक दहा ब चे उमेदवार आहेत अभिषेक अप्पा विरकर. आपण आता सर्वच उमेदवारांचा आपणाला परिचय करून दिलेला आहे. हे सर्वच उमेदवार नक्कीच जास्तीत जास्त तरुण उमेदवारांना या ठिकाणी संधी देण्यात.
मला समजलं नाही याच्या मागचं कारण काय होतं. पाच वर्षात केलं नाही. आज त्याकडे बघितलं की नजर लागेल अशा पद्धतीचं व्यापारी संकुल, किमान खुर्चीवर बसलेले गडी होते त्यांना अहिल्या देवींचं नाव त्याला याची तर जाणीव पाहिजे होती, तेही राहिली नाही. अनेक वर्ष बघितलं आपण, आमचा सनगर समाज बांधव होता. या सनगर समाज बांधवांना प्रत्येक वेळी निवडणूक आली की मिटिंग घ्यायची आणि मिटिंग असं आंबेडकर भवन आपण बांधलं की जे भवन आजपर्यंत या तालुक्यात नव्हे या जिल्ह्यामधलं सगळ्यात सर्वोत्तम आंबेडकर भवन कुठं बघायचं असेल तर ते आमच्या म्हसवडमध्ये येऊन आमचं आंबेडकर भवन बघायला लागेल. अशा पद्धतीचं सुंदर आंबेडकर भवन जवळजवळ दीड कोटी रुपये खर्च करून आम्ही बांधलं. असे एक ना अनेक कामं कामं सांगत राहिलो तर कामांची यादी खूप मोठी आहे. त्या चौकामध्ये आम्ही अहिल्यादेवींचा पुतळा बसवण्याचा निर्णय घेतला. पुतळा बसवलाच नाही पण ठिकाणावर घाट निर्माण करायचा प्रयत्न केला बाळासाहेब. पण आता आम्ही भव्य दिव्य असा अहिल्यादेवींचा पुतळा बसवण्यासाठी पुतळ्याच्या फाउंडेशनसाठी पंचावन्न लाख रुपये मंजूर केले आणि पुतळा बसवण्यासाठी, जो पुतळ्याचा स्टॅच्यू बसवण्यासाठी, पुतळा बसवण्यासाठी आम्ही आता त्याचा प्रतिकृती पण तयार केलेली आहे. बघितली मला वाटतं इथल्या सगळ्यांनी. आजपर्यंत अहिल्यादेवींचा मला नाही वाटत या भागात, परिसरात किंबहुना या दोन जिल्ह्यात एवढा सुंदर पुतळा असेल असा पुतळा जवळजवळ चोपन्न लाख रुपये खर्च करून त्या ठिकाणी पुतळा आम्ही स्वखर्चाने बसवायचा निर्णय घेतला. त्यासाठी जयकुमार गोरे कुणाची वर्गणी मागणार नाही. आंबेडकरांचा पुतळा बसवायचा आहे. आता जे मतं देत आहेत त्यांना सांगा ती कधी नाही आंबेडकरांची झाली आजपर्यंत. आंबेडकरांचा पुतळा बसवला तर हाच फकड्या बसवल, त्यांच्या दम नाही आंबेडकरांचा पुतळा बसवायचा. महात्मा फुलेंचा बसवला तर हाच बसवून दे, यांच्यात नाही दम बसवायचा. अनेक समाज बांधवांच्या सगळ्या समाज बांधवांना सोबत घेऊन पुढे जायचा निर्णय आम्ही घेतला. खास करून या पेठेमध्ये आज आम्ही बोलतो, या पेठकर नाही माझं सांगणं आहे. आता निवडणूक लागली, अनेक गाडी म्हणतात कोण उमेदवार बाहेरचा आहे.
काही आता ठिकाण काढलं पहिल्याने, हेच गडी जे सांगतायत ना आता, त्याच गड्यांनी मागच्या वेळी बाहेरचा उमेदवार आणला होता, म्हणजे बाहेरचा होता. मागच्या वेळी परिवर्तन पॅनलनं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणला, तो कुठला होता? कुठला होता? तेव्हा तो बाहेरचा नव्हता. सोयीनं धोरण, सोयीनं धोरण हे गडी कधी बदलतील याची काही नियम नाही. आयुष्यात काय चांगलं झालं नाही, फक्त आग लावून आजपर्यंत गावाला नागवण्याचं काम या म्हाताऱ्यांनी केलं. अरे ही पेठ गेल्या दहा वर्षापासून पुन्हा विकसित होते. या आजूबाजूच्या भागामध्ये पाणी आलं, आजूबाजूच्या भागाचा विकास झाला, आजूबाजूचा शेतीमधला व्यापार चालतो. ही परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितली. ही पेठ आज भरते. अलीकडच्या कालखंडामध्ये या पेठेमध्ये सुद्धा अडचणी आलेल्या आपण सगळेजण बघताय. पण मी या सगळ्या पेठकरांना, सगळ्या व्यापारी बांधवांना सांगतो, हा जयकुमार गोरेचा शब्द आहे. येणाऱ्या दोन तीन चार पाच वर्षामध्ये काम एम I D सीचं दोन वर्षातच चालू होईल, जमिनीचं अधिग्रहण चालू होईल, आताच चालू होईल एक दोन महिन्यामध्ये. आणि जेव्हा ही भव्य दिव्य अशी एम I D C या ठिकाणी तयार होईल तेव्हा मी आज सांगतो, म्हसवड हे पश्चिम महाराष्ट्रातलं सगळ्यात विकसनशील शहर म्हणून या म्हसवड शहराकडे आपण बघितलं जाईल. अशा पद्धतीचं शहर बनवण्याचा संकल्प आपण केला आहे. हजारो कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी येईल आणि हजारो मुलांच्या हाताला काम या निमित्ताने या निमित्ताने एम I D सीच्या माध्यमातून येईल. तेव्हा व्यापार तेवढाच वाढेल, त्या भागातली परिस्थिती तेवढी वाढेल, जमिनीच्या किमती वाढतील आणि मोठ्या संख्येनं लोक या गावामध्ये येतील. या गावाचा विकास मोठ्या पद्धतीनं होईल आणि तेव्हा या गावाचा विकास होत असताना ही पेठही तेवढ्याच ताकदीनं वाढेल, मोठी होईल. पण पेठकरांना माझी विनंती आहे, कुणाला ज्याला पेठच कळत नाही, व्यापारच कळत नाही, अशा माणसाच्या हाती सत्ता देऊन काय करतात? आपण पेठत असणारे आता लोक आहेत, त्यांना विचारा पेठेसाठी काय केलं, गावासाठी काय केलं.
प्रभाग क्रमांक दोन चे उमेदवार आहेत सतीश शिवाजी मासाळ. प्रभाग क्रमांक दोन ब चे उमेदवार आहेत डॉक्टर सविता वसंत मासाळ. प्रभाग क्रमांक तीन अ चे उमेदवार आहेत लखन मारुती लोखंडे. प्रभाग क्रमांक तीन ब चे उमेदवार आहेत दीपाली धनंजय शिंदे.
प्रभाग क्रमांक चार अ च्या उमेदवार आहेत माधुरी महेश लोखंडे. प्रभाग क्रमांक चार चे उमेदवार आहेत अखिल मैनुद्दीन काजी. प्रभाग क्रमांक पाच अ चे उमेदवार आहेत पिसे श्रीदेवी निशांत. प्रभाग क्रमांक पाच ब चे उमेदवार आहेत प्रज्योत किरण कलडोने. प्रभाग क्रमांक सहा अ चे उमेदवार आहेत आकाश बाळासाहेब पानसांडे. प्रभाग क्रमांक सहाच्या उमेदवार आहेत स्नेहल युवराज सूर्यवंशी. क्रमांक प्रभाग क्रमांक सात अ च्या उमेदवार आहेत प्रमिला जयंत ढाले. प्रभाग क्रमांक सात ब चे उमेदवार आहेत युवराज दिनकर सूर्यवंशी. प्रभाग क्रमांक आठ आठ अ चे उमेदवार आहेत अरुणा महेश गायकवाड. प्रभाग क्रमांक आठ ब चे उमेदवार आहेत महावीर गिरजाप्पा विरकर. प्रभाग क्रमांक नऊ अ चे उमेदवार आहेत पूनम नारायण विरकर. प्रभाग क्रमांक नऊ ब चे उमेदवार आहेत बनगर विजय रामचंद्र. प्रभाग क्रमांक दहा अ चे उमेदवार आहेत स्वाती दीपक बनगर. प्रभाग क्रमांक दहा ब चे उमेदवार आहेत अभिषेक अप्पा विरकर. आपण आता सर्वच उमेदवारांचा आपणाला परिचय करून दिलेला आहे. हे सर्वच उमेदवार नक्कीच जास्तीत जास्त तरुण उमेदवारांना या ठिकाणी संधी देण्याचा आपल्या नेत्यांनी प्रयत्न केलेला आहे.
बंधारा बांधला आणि आमदाराने त्या सिन्हाला बांधायला लावला. आता गावाचं नुकसान झालं, ते पाणी आता गावात घुसणार आहे म्हणून गडी. बघा यांचं म्हणजे आयुष्यात काय करता आलंच नाही चांगलं, पण ज्यांनी चांगलं केलं त्याचं कौतुक सोडून द्या, पण झालेलं काम सुद्धा चुकीचं झालंय ही सांगणार सांगण्याची पद्धत आपण सगळ्यांनी बघितली. तुम्हाला पाणी बघताना काय वाईट वाटतं का? पाणी चांगलं नाही दिसत, चांगलं नाही दिसत पाणी. अरे गावाच्या बाजूला एवढं सुंदर पाणी बघितल्यावर मनाला शांती मिळते, मनाला समाधान मिळतं. असा बंधाऱ्याची उंची सुद्धा या भादरांनी कमी करायला लावली. आणि जसं काय संकट गावावर आलंय अशा पद्धतीची भूमिका आज बघताय. या बाजूला अख्खं पाणी या भागात आपल्याला वाहताना दिसतंय. ही सगळी परिस्थिती आपण सगळ्यांनी अनुभवली. वाड्या वस्तीच्या रस्त्याचा विषय असेल, अगदी लांब मळ्यापासून कंडोले मळ्यापासून अगदी काळ्या पट्ट्यापासूनच्या सगळ्या रस्त्यांची अवस्था आपण बघितली असेल, सगळ्या वाड्या वस्तीच्या रस्त्याची अवस्था बघितली, एकाही वस्तीला रस्ता नव्हता. असतो ना शकून अपशकून असतो का नाही, तसा एक अपशकून तिथं बसला होता. या शहराच्या दृष्टीने तो अपशकूनच होता त्या दिवशी, तो दिवस तो काय लढून झगडून आणलेला नव्हता.
भानगडी करून, षडयंत्र करून तो विजय तुम्ही मिळवला, पण त्याचा परिणाम काय झाला आपण बघितला, गावाने भोगला. पण जेव्हा हे सत्तेवरनं उतरले तेव्हा खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा म्हसवड शहराच्या विकासाची सुरुवात झाली. आणि आपण बघतोय म्हसवड शहराच्या पाण्याची ऐंशी कोटी रुपयाची योजना आता फक्त अंतिम टप्प्यामध्ये आहे. सगळ्या वाड्या वस्तीवर पाईपलाईन पोचली. पोचली ना पाईपलाईन? सगळ्या वाड्या वस्तीवर पाईपलाईन पोचली. मुख्य पाईपलाईनचं काम झालं. आता वॉटर ट्रीटमेंट प्लांट आता अंतिम टप्प्यामध्ये आठ दहा दिवसाचं काम त्याचं राहिलंय. गावातल्या सगळ्या पाण्याच्या टाक्या बांधल्यात. आणि जो शब्द मी आपल्या सगळ्यांना दिला होता की माझ्या बहिणींच्यासाठी चोवीस तास चोवीस तास जेव्हा चावी चालू करेल तेव्हा बहिणीला पाणी मिळालं पाहिजे, ही भूमिका घेऊन ती योजना आपण ऐंशी कोटी रुपयाची योजना केली. आता ती योजना अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्या योजनेचं काम आता झालं की आपल्याला सातत्याने या गावाला पाणी मिळेल. भुयारी गटरची योजना जवळजवळ शंभर कोटी रुपयाची या गावातल्या अंतर्गत भुयारी गटरची योजना आपण मंजूर केली. आता गावातले सगळी गटरची व्यवस्था आपण अंतर्गत करतोय आणि भुयारी गटर करून या गावातली सगळी घाण, सगळी व्यवस्था आपण बाहेर नेण्याचं काम आपण या निमित्तानं करतोय. शंभर कोटी रुपये कशाला म्हणतात शंभर कोटी रुपये? शंभर कोटी रुपयाची योजना आपण मंजूर केली. आता ती योजना लवकरच त्याचं टेंडर होईल आणि आता ह्या योजनेची प्रत्यक्षात सुरुवात होईल. त्याच्यानंतर आपण बघितलं असेल ती दगडाची खण होती, त्या ठिकाणी त्यांनी पैसे परत घालवले आणि हे खुर्चीवर बसलेले शकुनी जेव्हा खाली उतरले तेव्हा आपण पुन्हा त्या दगडाच्या खाणीचं एका भव्य दिव्य सुंदर अशा वास्तूमध्ये रूपांतर करण्यासाठी त्या ठिकाणी एक मंगल कार्यालय, सामाजिक सभागृह बांधण्याचा आपण निर्णय घेतला. चोवीस कोटी रुपयाचं सामाजिक सभागृह. ती खण आपण मुजवली. आता बघा खण तुम्हाला दिसत नाही, ती खण मुजवली, डास कमी झाले, गावातली घाण कमी झाली. आता त्या खणीमध्ये भव्य दिव्य अशा सामाजिक सभागृहाचं काम आता चालू आहे. जवळजवळ चोवीस कोटी रुपये खर्च करून आपण ते का या ठिकाणी ते सभागृह बांधतोय. आणि जेव्हा ते सभागृह पूर्ण होईल, आपण बघतो आमच्या मायलेकींची, कुठल्या भगिनींची एखादं दुसरं लग्न असेल, छोटा मोठा कार्यक्रम असेल, खास करून म्हसवड शहरातला आपण बघतोय एखादं मंगल कार्यालय घ्यायला गेलो तर आपल्याला कितीला मिळतो एक मंगल कार्यालय? किती भाडं असेल? किती? पन्नास हजार. तुमचं पन्नास हजार, तुमचं कुठं पन्नास हजार, कुठं चाळीस हजार, कुठं सत्तर हजार रुपयाला मिळणारं मंगल कार्यालय आपण सगळ्यांनी बघितलं, पण ते मंगल कार्यालय आहे त्याच्यापेक्षा शंभर पटीनं चांगलं आपण सामाजिक सभागृह आपल्या म्हसवड शहराच्या तुमच्या मालकीचं बांधतोय, तुमच्या मालकीचं बांधतोय.
दहा वाजेपर्यंत, साडे नऊ वाजेपर्यंत येतो. साडे नऊ पर्यंत. हां.
आणि हे सभागृह पूर्ण होईल तेव्हा फक्त त्याचं भाडं आमच्या म्हसवड शहरातल्या लोकांसाठी फक्त दहा हजार रुपये असेल, दहा हजार रुपये,
हो, चालतंय की. घरी या, मी घरी येतो. घरी या, घरी येतो मी. हां, ठीक आहे.
फक्त दहा हजार रुपये. त्यात खोल्या सुद्धा, रूम सुद्धा भाड्याने मिळतील.
हम्म.
एक भव्य दिव्य असं सभागृह आम्ही बांधतोय आणि ते शहरातलं सगळ्यात सुंदर वास्तू असेल, सगळ्यात देखणी वास्तू ते असेल. त्याच ठिकाणी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा पुतळा आम्ही त्या ठिकाणी उभा करतोय. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये अनेक लोकांनी जातीवादावर राजकारण केलं, अनेकांनी सांगितलं आम्ही राजे आहे, आम्ही महाराजे आहे. अरे पण सगळ्या राजे महाराजांना आणि वारसा सांगणाऱ्यांना आजपर्यंत अख्ख्या माण खटाव तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार घालायचा आहे तर कुठं घालायचा बाबू काका सांगा तुम्ही मला. एक पुतळा दाखवा मला की ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिथं आपण जाऊन हार घालून महाराजांचं दर्शन घेऊ, असं एक ठिकाण मला सांगा. निवडणूक आली की फक्त सांगतात आम्ही आहे. इथं भव्य दिव्य असा पुतळा आम्ही आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा करतोय. नगरपालिकेच्या पुढं आपण बघितलं, एक तिथं खोक्यांचं साम्राज्य होतं. त्या खोक्यांच्या ठिकाणी आम्ही अहिल्या देवींच्या नावानं भव्य असं एक व्यापारी संकुल उभं करण्याचा निर्णय घेतला. त्या व्यापारी संकुलाचं काम पैसे मंजूर होते बाबू काका, काहीच नव्हतं, फक्त करायचं होतं. पाच आहेत आणि वीसच्या आतली जवळजवळ तेरा आहे, आपलं काय तीसच्या आतली तेरा लोक आहेत, तेरा उमेदवार आज येत आहेत. अखिलच जरा मोठा दिसतोय, तुझं दोन कोटी कुठं आहे ते जमा कर लवकर. तर आपण सगळ्यांनी ही परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. म्हणून माझा एवढे सुंदर उमेदवार या ठिकाणी उभे केले की चोवीस तास आपल्यासाठी वेळ देतील, काम करतील अशा पद्धतीचे उमेदवार या ठिकाणी आणि स्वतः उत्स्फूर्ततेनं असणारे. बाकी शोधाय शोधाय लागले उमेदवार, शोधायला अजून पण सापडेना. ज्यांना उमेदवारच सापडेना त्याला गाव कधी सापडायचं? मग गावच नाही सापडलं तर गावचा विकास कधी सापडायचा, गावात काम कधी करायचं? या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. मी अधिकचं काय बोलणार नाही, पण मी आपल्याला सांगतो, देशामध्ये मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्ये आदरणीय फडणवीस साहेबांचं सरकार आहे.
आणि हे सरकार आपल्या सोबत आहे म्हणून कोट्यावधीची कामं एवढ्या छोट्याशा गावामध्ये आपण शंभर कोटी रुपयाचं भुयारी गटारचं काम आणू शकतो, ऐंशी कोटीचं पाण्याचं काम आणू शकतो, सगळ्या समाज बांधवांसाठी आपण सामाजिक सभागृह चोवीस कोटीचं आणू शकतो आणि छोटी छोटी सगळी कामं रस्त्याची आपण आणू शकतो. पण मला माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे, जर चुकून हे गडे सत्तेत आलं तर हे कुठं जाणार, कुणाकडून आणणार? बरं, कुठं आणायचं असतं तिथं माहिती आहे का? आयुष्य गेलं, आयुष्य गेलं बाबा का. आज्याचं दोष तेच, बापाचं दोष तेच, आणि ह्यांचं पण दोष तेच.
बोला की ना ही सभा चालू आहे तिथं.
त्याच्या पलीकडची दुनियाच नाही, एवढीच दुनिया, एवढीच, याच्या पलीकडचं काय यांच्याकडे नाही.
माझ्याकडे आहे की
म्हणून मी आपल्याला सांगतो, आता आपल्याला निर्णय घ्यायला लागेल.
पंधराच मिनिटांनी पाठवतो, चार्जिंग संपले.
आणि जे सगळे नेते येत आहेत ना, ते इथं सांगतायत परिवर्तन करा, आणि परिवर्तन आता म्हणणार नाहीत त्याला, तर त्याला काय म्हणावं तेच कळत नाही, कन्फ्यूज आहेत, कन्फ्यूज. परिवर्तन म्हणावं तर सत्तेत हेच होते. ही निवडणूक लागली, लगेच वाड्यातलं टोळकं आणि त्यांच्या मुजरा घालणारं टोळकं प्रत्येक वाड्या वस्तीवर जाऊन बसायला लागलं. तुम्ही आमच्या जमिनीत राहताय, तुम्ही आमच्या जमिनीत राहताय, बघून घेईन, जमीन काढीन, काय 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 विषय चालू आहेत. देशाला स्वातंत्र्य मिळालं, देशाला स्वातंत्र्य मिळालं किती साली, कधी? एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशाला स्वातंत्र्य मिळालं. पण आमच्या दहिवली वस्तीला अजून स्वातंत्र्य मिळालं नव्हतं. आमच्या विरकरवाडीला कधी स्वातंत्र्य मिळालं नव्हतं. आमच्या कंडोने वस्तीला कधी स्वातंत्र्य मिळालं नव्हतं. आमच्या लांब मायाला कधी स्वातंत्र्य मिळालं नव्हतं. आमच्या काळ्या पट्ट्याला कधी स्वातंत्र्य मिळालं नव्हतं. आमच्या बोनेवाडीला कधी स्वातंत्र्य मिळालं नव्हतं. कारखान्यापासूनचा सगळा परिसर या सगळ्या लोकांना कायम गुलामीत कायम गुलामीत ठेवण्याचं काम केलं. राऊतवाडी सुद्धा अरे एक रुपयाचं कर्ज नाही घेऊ शकली माणसं ही. स्वतःचं घर बांधायचं म्हणलं तर घर बांधू नाही शकत ही माणसं. बँकेचं लोन नाही घेऊ शकत, स्वतःच्या मनानं काही काम नाही करू शकत. अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती. सगळ्या लोकांना दमबाजी करायचं काम, कुणाकडून पैसे घ्यायचं काम. अरे सांगताना राजे तर दानं ठेवायची होती. राजानं चला मी माझ्या रयतेसाठी हे सगळं सोडून दिलं आणि आमच्या रयतेच्या ताब्यात असणारी जमीन आम्ही त्यांना दिली. ही भूमिका घ्यायची होती ना कधीतरी.
आज त्यांच्याकडे जाताय आणि सांगताय आम्ही बघून घेऊ, मत नाही दिलं तर बघा, घर बांधून देणार नाही, हे म्हणून देणार नाही, इथं जमीन काढून घेऊ. आज हा जयकुमार गोरे या स्टेजवरनं सांगतोय, एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशाला स्वातंत्र्य मिळालं असेल, पण माझ्या म्हसवड मधल्या सगळ्या माता भगिनी शेतकरी बांधवांना आता स्वातंत्र्य मिळाले. आजपासून आजपासून माझा शब्द आहे, आजपासून सगळ्या शेतकरी बांधवांच्या याच्यावरचा जो कोण मालकी सदरातला कोण सदरातला कोण असेल त्या सगळ्यांची नावं कमी होतील आणि माझ्या शेतकरी बांधवाचं नाव मालकी सदरी ठरवण्याची भूमी आदेश महाराष्ट्र सरकारनं केलेला आता. त्यामुळे भिवू नका कुणाला. आता जमीन तुमची आहे, तुमच्या मालकीची आहे, आता कुठल्या राजा महाराजाची नाही हे सांगतो या निमित्तानं तुम्हाला. अनेक वर्षापासून दाखवलं या लोकांना, अनेक वर्षापासून या सगळ्या लोकांचं हाल अपेक्षा यांना करायचं काम केलं. कधी सुखानं जगू दिलं नाही या लोकांना, कधी शांतीनं झोप लागली नाही. ही जमीन माझी आहे का, हे घर माझ्या जागेत आहे का, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण केली. कुणाकडून दहा लाख, पन्नास लाख, वीस लाख घेण्याचं काम केलं. आता म्हणे आदेश झाला तरी कोर्टात स्टे घेईन, घेऊन दाखव. कोर्टात स्टे मिळाला मग कसं करणार? कशाला काय करतं, जाहीर करून टाकायचं निवडणुकीला उभं राहिलं. आम्ही केलं दान म्हणून, दान करायची गरज नाही, आम्हीच घेतले. आता आम्ही आमच्या हक्काची जमीन आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांच्या नावावर करण्याचा निर्णय आता घेतलाय आणि त्याचा आदेश आता महाराष्ट्र सरकारनं केलेला आहे. असे अनेक विषय आपल्याला सांगण्यासारखे आहेत. मी जेवढा वेळ बोलेन तेवढा कमी आहे, पण या ठिकाणावरून मी या ठिकाणी एवढंच सांगणार, सगळ्या म्हसवडच्या शहरातल्या सगळ्या लोकांना एवढंच सांगणार आहे, बाबांना जी चूक केली ती आता चूक पुन्हा करू नका. अशा लोकांच्या हाती सत्ता द्या की ज्याला सामान्य माणसाचं दुःख माहिती आहे, ज्याला सामान्य माणूस माहिती आहे, जो सामान्य जीवन जगतो, अशा माणसाच्या हातामध्ये सत्ता द्या. झालं ना इतिहास, आता झाला इतिहास. आता भविष्यात असले सरंजाम पुन्हा तयार करू नका जे की पुन्हा तुमच्या जमिनीवर हक्क सांगतील अशी माणसं या सत्तेमध्ये येता कामा नये, अशा पद्धतीची भूमिका तुम्हाला घ्यायला लागेल.
काय अवस्था आहे, सगळे पॅनल समोर उभे राहिलेत. जो पॅनल पुढे उभा राहिलाय कुणाचा कुणाला मेळ नाही, कोण उभा राहिलाय माहिती नाही, अजून काय चाललंय हे माहिती नाही, पण एकच यांची आयडेंटिटी की आम्ही राजे महाराज आहे म्हणून आम्हाला मतदान द्या, आमच्यासाठी आम्हाला मतदान द्या, अशा पद्धतीची दबावाची भूमिका घेत आहे. पण चिंता करू नका, अजिबात नाही. आता असे अनेक राजे घरी बसायचा एक एक कर्मी कार्यक्रम आपला आहे. त्यामुळं आपण सगळ्यांना माझी विनंती आहे या निमित्तानं की आपण सगळ्यांनी मिळून आता ठाम भूमिका घेतली पाहिजे. घराघरामध्ये जावा, उतू नका, मातू नका. आज आम्ही उमेदवार दिलेले आहेत, मला सांगताना मनापासून आनंद होतो. आमचे सगळे उमेदवार, त्या सगळ्या उमेदवारांचं ॲव्हरेज वय काढलं तर एकोणतीस आहे. ॲव्हरेज वय काढलं, दोन तीन माणसं चाळीसच्या वर दोन माणसं त्या ठिकाणी आहेत. तीस चार भाऊ किती, दोघं चौघ.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.